जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, S S C defence academy Chhatrapati संभाजीनगरमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन असेल तर प्रत्येकाने या ठिकाणी या चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट करायची आहे. चला, आज या आनंदाच्या क्षणासमी या ठिकाणी आपण बघणार आहोत की जे विद्यार्थी एस पी आयची या ठिकाणी वाट बघत होते की जाहिरात केव्हा येणार आहे सर, ज्या विविध व्हिडिओला म्हणजे या ठिकाणी कमेंट्स येत होतात, त्या कमेंट्सला आता उत्तर देण्यासाठी या ठिकाणी शासनाची जाहिरात या ठिकाणी आलेली आहे. जे विद्यार्थी या ठिकाणी दहावीमध्ये यावर्षी जे शिकत आहे अशा विद्यार्थ्यासाठी हा एक आनंदाचा क्षण या ठिकाणी आपण घेऊन आलेलो आहे. खरं म्हणजे महाराष्ट्रातील युवकांना आतापर्यंत संरक्षण सेवेमध्ये अधिकारी होण्याची जी काही संधी होती ती संधी एक कमी प्रमाणात होती, परंतु महाराष्ट्र शासनाने जवळपास एकोणीसशे सत्याहत्तरपासून ते आजतागायत या ठिकाणी या संरक्षण सेवेमध्ये अधिकारी होण्यासाठी एक सुवर्ण संधी निर्माण करून दिलेली आहे. परंतु आता या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अनेक पालकांपर्यंत, अनेक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचतो, म्हणून या ठिकाणी हा व्हिडिओ बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. इयत्ता दहावीमध्ये फक्त आता ही जी आहे जाहिरात आहे ही आता सध्या ही विद्यार्थ्यासाठी आलेली आहे आणि सेम आहे, फक्त त्याच्यामध्ये ज्या ठिकाणी विद्यार्थी आहे त्या ठिकाणी विद्यार्थिनी येणार आहे, बस एवढाच फरक आहे. या ठिकाणी ज्या ठिकाणी मुलगा आहे त्या ठिकाणी फक्त मुलगी असणार आहे, हा एवढाच फरक आहे. आणि हो, काही पालकांचं असं म्हणणं असतं की एस पी आय हे छत्रपती संभाजीनगरला आहे तर मग जी एस पी आय कुठं आहे? तर अशाही पालकांना माझं एक सांगणं आहे, एस पी आय हे महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगरला आहे, तर जी एस पी आय म्हणजे गर्ल्स सर्व्हिस प्रिपरेटरी इन्स्टिट्यूट हे नाशिक या ठिकाणी आहे. तर हा जो संभ्रम आहे हा संभ्रम हा त्यांचा बाजूला व्हावा, दूर व्हावा म्हणून या दृष्टिकोनातून या ठिकाणी ही जाहिरातची पूर्ण जी संपूर्ण माहिती आहे ही मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. चला तर मग बघूयात या संदर्भात ही संपूर्ण माहिती. परत एकदा सांगतोय, तुम्ही या अशीच माहिती तुम्हाला नवनवीन व्हिडिओमार्फत तुम्हाला हवी असल्यास या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या मित्र किंवा कुटुंब असेल किंवा इतर नातेवाईक असेल या नातेवाईकांना सुद्धा या ठिकाणी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. चला तर, संरक्षण सेवेमध्ये अधिकारी होण्यासाठी महाराष्ट्रातील युवकांना सुवर्ण संधी या ठिकाणी निर्माण झालेली आहे. ही संस्था जी आहे ही आहे छत्रपती संभाजीनगरला, यालाच म्हणतात सैनिकी सेवापूर्व शिक्षण संस्था. ज्या विद्यार्थी जे आहे हे एन डी एसाठी जाण्यासाठी पात्र आहेत, परंतु ही कशी एंट्री असते या संदर्भात बरेचसे पालकांना माहिती नसते. परंतु याच्यासाठी पात्रता काय लागते, या ठिकाणी त्यांचं वय किती लागतं, त्यांचं एज्युकेशन किती असलं पाहिजे, त्या ठिकाणी त्यांचं वय किती असलं पाहिजे, त्याच्यानंतर त्यांची हाईट किती असली पाहिजे, या संपूर्ण बाबी या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहोत.
तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तर ही माहिती मिळणारच आहे, परंतु याची तयारी कशी करायची या संदर्भातही या ठिकाणी याच्या स्क्रीनवर काही नंबर दिले आहेत, त्या नंबरवरती तुम्हाला संपर्क साधायचा आहे. सोबतच यांच्या ज्या परीक्षा आहेत या परीक्षेसंदर्भात तुम्हाला नोट्स, क्वेश्चन पेपर, त्यानंतर काही बुक्स, या सर्व ऑनलाईन लेक्चर, ऑफलाईन लेक्चर हे सर्व काही तुम्हाला एकाच छताखाली म्हणजे S S C defence academy Chhatrapati Sambhajinagar या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. चला तर बघूया या एस पी आयच्या ज्या काही पात्रता आहे त्या काय आहेत. सर्वप्रथम संरक्षण सेवेमध्ये अधिकारी म्हणून महाराष्ट्रातील युवकांना जास्तीत जास्त जाता यावे या उद्देशाने महाराष्ट्र शासनाने छत्रपती संभाजीनगरमध्ये या संस्थेची स्थापना केली आहे. तुमच्या माहितीस्तव ही संस्था स्थापन होऊन जवळपास अठ्ठेचाळीस वर्ष या ठिकाणी पूर्ण झालेली आहेत. तर या वर्षीची जी दोन हजार पंचवीसची जी बॅच असणार आहे ह्या बॅचचा क्रमांक असणार आहे या ठिकाणी एकोणपन्नासावा. म्हणजे ज्या प्रत्येक वर्षी ज्या तुकडी जातात त्या तुकडीमध्ये साठ विद्यार्थी असतात. तर हो, काही पालकांचे सुद्धा या ठिकाणी फोन येतात की सर या तुकडीला किती विद्यार्थी असतात, मुलांसाठी आणि मुलींसाठी किती असतात. हा जो संभ्रम आहे हा पूर्ण तुमचा या ठिकाणी दूर होणार आहे. चला तर या ठिकाणी साठ मुलांचा या ठिकाणी प्रवेश मिळत असतो. तर ही एकोणपन्नासावी बॅच आहे आणि या बॅचसाठी ऑनलाईन अर्ज या ठिकाणी मागवण्यात येत आहे. तर ते अर्ज करण्यासाठी तुम्हाला नेट कॅफेवर किंवा एखाद्या ठिकाणी कम्प्युटर अवेलेबल आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. चला तर बघूयात या ठिकाणी पात्रता काय आहेत. नंबर एक बघा, पात्रता, जो विद्यार्थी आहे हा अविवाहित असला पाहिजे. नंबर दोन, महाराष्ट्राचा आदिवास म्हणजे काय, या ठिकाणी तो महाराष्ट्राचा रहिवासी असला पाहिजे. तसेच महाराष्ट्राच्या बाहेरचे बघा, जसे की आपल्या महाराष्ट्राची जी बाउंड्री आहे, ज्या बॉर्डर आहे, ज्या बॉर्डरला लागत जे काही जिल्हे किंवा गाव किंवा तालुका आहेत त्या जिल्ह्याचे जे आदिवासी, ज्याला म्हणतात आपण डोमेसाईल जे आपले आहे रहिवासी आहेत, अशा विद्यार्थ्यांना सुद्धा या ठिकाणी संधी मिळालेली आहे. त्या कर्नाटक राज्यातील कोणकोणते जिल्हे आहेत ते आपण बघणार आहोत. बिदर, बेळगावी आणि कारवार या जिल्ह्याचे विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. आता प्रश्न असा असतो की सर कर्नाटक राज्यातील विद्यार्थ्यांना कशी संधी दिली, त्याच्या मागे खूप मोठा इतिहास आहे. तत्पूर्वी जे विद्यार्थी या बाउंड्रीच्या लगत आहे किंवा जे ज्या जिल्ह्यात राहतात, बिदर, बेळगावी आणि कारवार असे विद्यार्थी सुद्धा फॉर्म भरू शकतात. ठीक आहे. नेक्स्ट, फॉर्म भरल्यापासून प्रत्येक पालकांचा फोन असतो किंवा कमेंट्स असतात की सर विद्यार्थ्याचा जन्मतारीख किती असते. तर या ठिकाणी जन्मतारखेच्या संदर्भात मी पुन्हा एक आवर्जून सांगतो, दोन जानेवारी दोन हजार आठ ते एक जानेवारी दोन हजार अकराच्या दरम्यान असावा.
बघा का काय सांगितलं त्यांनी, जन्म तारीख जी आहे दोन जानेवारी दोन हजार आठ ते एक जानेवारी दोन हजार अकराच्या दरम्यान असावा. आता बरेचसे पालकांचा फोन अशा यासाठी येतो, सर आमचा विद्यार्थी हा दोन हजार अकराच्या अगोदरचा आहे, म्हणजे काय दोन हजार आठ ते दोन हजार अकरा या दरम्यान बसतोय. पण माझा पालकांना परत एक प्रश्न असतो की तो कोणत्या वर्गामध्ये शिकतोय. मग तो जर प्र-, पालकांचा प्रश्न असतो सर तो अकरावीला आहे, तर हो या ठिकाणी अकरावीले विद्यार्थी हे पात्र नाही आहेत, हे लक्षात घ्या. जे तारीखमध्ये जरी बसत असले, ज्या पात्रतेमध्ये जरी बसत असले तर दो जे जे काय आहे मार्च आणि एप्रिलला दोन हजार पंचवीसला जे काही एक्झाम होणार आहे त्या एक्झामच्या संदर्भामध्ये तो त्या ठिकाणी परीक्षेला बसणारा असावा, ही एक पात्रता ठेवलेली आहे त्यांनी. आणि जून दोन हजार पंचवीसमध्ये जे एज्युकेशन इयर असतं, आपण शैक्षणिक वर्ष ज्याला म्हणतो, त्या दोन हजार पंचवीसमध्ये इयत्ता अकरावीमध्ये तो विद्यार्थी प्रवेश घेण्यासाठी पात्र असावा. म्हणजे विद्यार्थी फक्त एस पी आय पास करून जमणार नाही, तर त्याला दहावीमध्ये सुद्धा तो पास झाला पाहिजे, हे सुद्धा एक क्रायटेरिया आहे. जर एखादा विद्यार्थी अकरावीला आहे किंवा बारावीला आहे परंतु तो या वयामध्ये बसतोय, परंतु असे सुद्धा विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकत नाही. असे विद्यार्थी फॉर्म भरू शकतात जे की फक्त आणि फक्त दहावीमध्ये शिकत आहे, सोबतच त्यांचा जन्मदिनांक जो आहे दोन जानेवारी दोन हजार आठ ते एक जानेवारी दोन हजार अकराच्या दरम्यान आहे, असे विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. हे झालं फॉर्मच्या संदर्भामध्ये आणि वयाच्या संदर्भामध्ये. आता त्याच्यानंतर ती, ती तिसरी जी काही पात्रता आहे ती आहे शारीरिक पात्रता. या शारीरिक पात्रतेमध्ये सैन्य दलात अधिकारी बनण्यासाठी दिलेल्या सर्व निकषासाठी पात्र असावा. आता सैन्य दलात जायचं म्हटल्यानंतर सर्व निकष कोणकोणते आहेत, तर आपले जे बॉडीचे पार्ट आहे ते प्रत्येक पार्ट हे फिट असले पाहिजे. जसे की यू पी सीने जे काही एन डी एसाठी आणि I N एसाठी दिलेले सर्व जे काही शारीरिक निकषास पात्र असावा. त्यांनी जे नियम सांगितलेत की विद्यार्थी हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा, यू पी सीसाठी हा भारताचा रहिवासी असावा, त्याच्यानंतर त्यांनी जे काही हाईटच्या संदर्भात दिलेलं आहे किंवा वेटच्या संदर्भात दिलेलं आहे, हे सर्व निकष त्यांनी ते पूर्ण केले पाहिजे. आणि हे निकष यू पी सीच्या ज्या काही संकेतस्थळावर दिले आहेत ते त्यांना उपलब्ध आहेत त्या ठिकाणी. काही प्रमुख निकष खालीलप्रमाणे या ठिकाणी आहेत जे की एस पी आयसाठी आहे. बघा काय म्हटलं मी, एन डी एसाठी जे काही निकष आहे ते यू पी सीच्या संकेतस्थळावर म्हणजे काय यू पी सीच्या वेबसाईटवर या ठिकाणी दिलेले आहेत, ते बघून घ्यायचे. काही त्याच्यामध्ये निकषाप्रमाणे सर्व दिले आहेत, परंतु एस पी आयचे निकष काय आहे म्हणजेच की सैनिकी सेवा पूर्व शिक्षण संस्थेचे जे काही निकष आहेत ते काय आहेत ते पुढील प्रमाणे.
विद्यार्थ्यांची जी कमीत कमी जी उंची आहे ती पाहिजे एकशे सत्तावन्न सेंटीमीटरमध्ये आणि वजन जे आहे ते पाहिजे त्रेचाळीस किलोमध्ये आणि त्यामध्ये सुद्धा रात आंधळेपणा किंवा रंगांधळेपणा नसायला पाहिजे. त्यानंतर छातीच्या संदर्भात जे काही चेस्ट आपण मोजतो त्या संदर्भामध्ये फुगून जी आहे ती एकोणऐंशी आहेत, न फुगवता ही चौऱ्याऐंशी सेंटीमीटर, म्हणजे साधी जरी मोजली ती चौऱ्याऐंशी सेंटीमीटर भरली पाहिजेत आणि थोड्या वेळाने एक श्वास घेऊन ज्या ठिकाणी छाती फुगवतो आपण चेस्ट ती असली पाहिजे एकोणऐंशी सेंटीमीटर. त्यानंतर एन डी ए आणि I N एने प्रवेशासाठी जे काही यू पी एस सीच्या अधिसूचनेनुसार डोळ्याची क्षमता त्या पद्धतीने असायला हवी, हे त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. यापूर्वीही बरेच गोष्टी या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आणण्याचा भरपूर प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे, तरी देखील हा व्हिडिओ परत विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आता फॉर्म भरल्यानंतर शारीरिक पात्रता पास झाल्यानंतर म्हणजे फॉर्म भरता वेळेस आता वेळ येते ती परीक्षेची, म्हणजेच परीक्षा ही कशी असणार आहे, ऑफलाईन असणार आहे की ऑनलाईन असणार आहे. तर पालकांना आणि विद्यार्थ्यांना असे सांगावेसे वाटते की ही परीक्षा जी असते ही लेखी परीक्षा असते. प्रत्येक सेंटरवर जे काही सेंटर आहे, परीक्षा केंद्र आहे, महाराष्ट्रातील विविध परीक्षा केंद्र असतात, त्या केंद्राच्या संदर्भातही मी तुम्हाला व्हिडिओ वगैरे टाकलेला आहे. तरीसुद्धा परत काही पालकांचे जर कमेंट्स आल्या तरी त्याला या ठिकाणी उत्तर तुम्हाला या ठिकाणी मिळणारच आहे. तर लेखी परीक्षा ही ऑनलाईन असते की ऑफलाईन असते? तर पालकांना या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं की सर्व जवळजवळ पेपर हे ऑनलाईनच होत आहे, परंतु ही जी एक्झाम्स आहे, ही जी परीक्षा आहे एस पी आयची किंवा जी एस पी आयची, ही लेखी परीक्षा ही जी असणार आहे ही ऑफलाईन असणार आहे, म्हणजेच की स्वतः त्या ठिकाणी जाऊन लेखी स्वरूपाचा या ठिकाणी पेपर असणार आहे. तर परत या ठिकाणी असं सांगावंसं वाटतं की जे ग्रामीण भागातले किंवा शहरी भागातले विद्यार्थी आहे हे थोडेसे लँग्वेजला थोडंसं घाबरतात, त्यांना थोडंसं न्यूनगंड तयार होतो की हा माध्यम जी परीक्षेचा हा मराठीमध्ये असणार आहे की हिंदीमध्ये असणार आहे की मातृभाषेमध्ये की इंग्लिशमध्ये असणार आहे. तर अशा पालकांना आणि विद्यार्थ्यांना घाबरून जाण्याची आवश्यकता नाही आहे. जवळजवळ अभ्यासक्रम तुमचाच आहे आणि एक्झाम ही जी असणार आहे ही इंग्रजी माध्यमातून असणार आहे. बघा, या इंग्रजी माध्यमातून ही जी एक्झाम असणार आहे ही एक्झाम वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी असणार आहे. लक्षात ठेवा, या ठिकाणी वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी विविध केंद्रावर ही परीक्षा घेतली जाणार आहे. या परीक्षेमध्ये एकाच प्रश्नपत्रिकेत सहाशे मार्काचे बहुपर्यायी म्हणजे काय एम सी क्यू म्हणजे मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स या ठिकाणी अवेलेबल असणार आहे तुम्हाला त्या ठिकाणी. म्हणजे पेपर हा एकच असणार आहे हे लक्षात घ्यायचं विद्यार्थ्यांनी. पेपर हा एकच असणार आहे, तो असणार आहे एम सी क्यू स्वरूपाचा, म्हणजे त्याला चार पर्याय असणार आहे, बहुपर्यायी ज्याला म्हणतात चार पर्याय ते असणार आहे. त्या चार पर्यायापैकी तुम्हाला एक पर्याय या ठिकाणी निवडायचा असतो.
तर हे झालं बहुपर्यायच्या संदर्भामध्ये. तर याच्यामध्ये कोणकोणते विभाग असतात? तर पहिला विभाग ए सेक्शन ज्याला म्हणतात तो पहिला विभाग असतो मॅथ्स म्हणजे गणिताचा. त्यावरती सुद्धा पंच्याहत्तर प्रश्न हे गणिताचे असतात आणि पंच्याहत्तर प्रश्न हे सामान्य ज्ञान म्हणजेच जनरल ॲबिलिटी टेस्ट ज्याला आपण गॅट म्हणतो. तर या गॅटचे असे दोन्ही मिळून गणिताचे आणि सामान्य ज्ञान म्हणजे जनरल ॲबिलिटी टेस्ट असे दोन्हीचे मिळून पंच्याहत्तर प्लस पंच्याहत्तर म्हणजे एकूण एकशे पन्नास प्रश्न असतील. पंच्याहत्तर मॅथचे असतात, पंच्याहत्तर सामान्य ज्ञानचे असतात. अशापैकी मॅथ आणि गॅट हा क्वेश्चन पेपर बनतो पूर्ण एकशे पन्नास प्रश्नाचा, म्हणजे दीडशे प्रश्न असतात. तर ह्या प्रत्येक प्रश्नाला चार गुण दिलेले असतात. प्रत्येक प्रश्नाला चार गुण दिलेले असतात. तर चुकीच्या उत्तरास मायनस एक गुण दिले जातात. जर तुमचं या ठिकाणी चुकीचं उत्तर असेल तर त्या उत्तरास मायनस वन गुण मिळतील. म्हणजेच काय की हा जो पेपर आहे हा पेपर आहे सहाशे मार्काचा आणि यामध्ये एकशे पन्नास प्रश्न असतील. तर बघा या ठिकाणी एकशे पन्नास गुणिला चार म्हणजे बरोबर सहाशे मार्क या ठिकाणी तुम्हाला असणार आहे. तर या लेखी परीक्षा साधारणतः इयत्ता आठवी ते दहावीच्या state board, C B S E, त्यानंतर I C S सीच्या असेल किंवा जे काही अभ्यासक्रमावर आधारित असेल त्या विद्यार्थ्यांसाठी ही एक मोठी संधी या ठिकाणी निर्माण झालेली आहे इयत्ता आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी. परंतु अभ्यासक्रमामध्ये जे दहावीचे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी ह्या परीक्षेस पात्र आहे हे लक्षात असू द्यायचं आहे. पण अभ्यासक्रम कोणत्या बेसवर सांगितलेला आहे शासनाने? इयत्ता आठवी ते दहावीच्या बेसवर. पण या संदर्भामध्ये काय अभ्यास करायचा आहे काय नाही त्या संदर्भात तुम्हाला एस एस सी डिफेन्स अकॅडमीचा नेहमीच्या तुम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन या ठिकाणी तुमच्यासोबत असणार आहे. आणि सोबतच जे विद्यार्थ्या संदर्भामध्ये बोलायचं झालं, जे विद्यार्थी यशस्वी होणार आहे पेपरनंतर, काय म्हणतोय मी, जे विद्यार्थी पेपरनंतर यशस्वी होणार आहेत त्यांचे मार्क या ठिकाणी त्यांना दिसणार नाहीत, परंतु त्यांचे लिस्ट या ठिकाणी तुम्हाला वेबसाईटला, शासनाच्या वेबसाईटला या ठिकाणी दिसणार आहे. त्यांना मुलाखतीसाठी बोलवले जात असते. आता मुलाखत कुठं कुठं होत असते ते तुम्हाला सांगतो. मुलाखतीसाठी दोन सेंटर असतात, एक असतं छत्रपती संभाजीनगर आणि दुसरं असतं पुणे. अशा दोन ठिकाणी या ठिकाणी मुलाखती होत असतात. जर हे झालं मुलाखतीच्या संदर्भामध्ये. आणि अजून मला एक सांगायचं असेल की आता हे झालं समजा लेखी परीक्षा आणि मुलाखतीच्या संदर्भामध्ये. आता पुढची जी स्टेज आहे ती आहे ऑनलाईन अर्ज कसा भरायचा आहे. तर गव्हर्नमेंटची जी वेबसाईट आहे S P I Aurangabad dot com या संकेतस्थळावर म्हणजे या वेबसाईटवर या ठिकाणी हा फॉर्म उपलब्ध आहे. त्या ठिकाणी जे विद्यार्थी दहावीमध्ये शिकत आहे असे विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. विद्यार्थी म्हणतोय मी, मुलांसाठी, मुलींचा फॉर्म यायचा बाकी आहे तरीसुद्धा या ठिकाणी मुलं या ठिकाणी सध्या फॉर्म भरू शकतात. आणि यासाठी परीक्षा शुल्क हे चारशे पन्नास रुपये आहे. जे की एकदा भरल्यानंतर परत तुम्हाला रिटर्न मिळण्याजोगे नाहीत, हे लक्षात घ्यायचं आहे. साडेचारशे रुपये प्लस जी एस टी असेल आणि जी काही फीस असेल फॉर्म भरणाऱ्या व्यक्तीची तेवढी फीस तुम्हाला या ठिकाणी एक सर्वसाधारण फीस लागणार आहे. आणि ही जे फॉर्म भरणार आहे तुम्ही हा डेस्कटॉपवर, लॅपटॉपवर किंवा कम्प्युटरवर भरावा अशी एक विनंती आहे. आणि मोबाईलवर कोणी प्रयत्न करू नये हे मला या ठिकाणी सांगावंसं वाटतंय, कारण की मोबाईलला सॉफ्टवेअर थोडासा प्रॉब्लेम येत असेल त्यावेळेस, त्यामुळं या ठिकाणी तुम्ही जो फॉर्म भरताय ना तो डेस्कटॉपवर किंवा लॅपटॉपवर किंवा मग या ठिकाणी बाहेर कुठेतरी भरावा, पण मोबाईलवर तुम्ही प्रयत्न करू नये. ठीक आहे. आणि हे जो फॉर्म आहे हा ऑनलाईन स्वरूपाचा फॉर्म आहे. त्याच्यानंतर ऑनलाईन फक्त क्रेडिट कार्ड किंवा डेबिट कार्ड किंवा नेट बँकिंगद्वारे सुद्धा तुम्ही या ठिकाणी भरू शकता. डिमांड ड्राफ्ट किंवा चलनाद्वारे भरलेली परीक्षा शुल्क स्वीकारले जाणार नाही हे सुद्धा या ठिकाणी नमूद करा असं वाटतंय की जो फॉर्म आहे तो फॉर्म फक्त ऑनलाईनचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही ते स्कॅन जरी आलं, समजा आपण जसं की स्कॅन करतो फोनपे, त्या पद्धतीनं सुद्धा त्या ठिकाणी अवेलेबल आहे. तुम्ही स्कॅन करून सुद्धा त्या ठिकाणी फीस पेड करू शकता. त्यानंतर प्रवेश अर्ज संकेतस्थळाच्यावर जे काही आहेत अटी वगैरे शर्तीनुसार फॉर्म भरला जर नसेल तर तो फॉर्म या ठिकाणी रिजेक्ट होईल, हेही लक्षात ठेवायचं. तुम्ही या ठिकाणी तो फॉर्मचा विचार केला जाणार नाही, म्हणून फॉर्म भरताना पूर्ण माहिती ही योग्य असली पाहिजे. योग्य संकेतस्थळावरती फॉर्म किंवा माहिती ही भरलेली आवश्यक आहे आणि भरलेली फीस परत मिळणार नाही हेही लक्षात ठेवायचं आहे. तुम्ही बरेचसे पालक म्हणतात की आमचा फॉर्म चुकला आहे सर, आम्हाला फीस रिटर्न करण्यात यावी, असं असल्यास काही सुचवा. परंतु माझं पालकांना एक सांगणं आहे की भरतानाच एवढी काळजीपूर्वक फॉर्म भरायचा आहे, कोणतीही माहिती तुमची चुकली नाही पाहिजे. ठीक आहे. नंतरचे स्टेज आहे तुमचं या ठिकाणी प्रवेश कधी सुरू होणार आहे, फॉर्म भरण्याची तारीख आणि संपणार कधी आहे. तर प्रवेश अर्ज स्वीकारण्याची जी शेवटची तारीख आहे ती आहे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत. परंतु पालकांना आणि विद्यार्थ्यांना माझं असं सांगणं आहे की प्रवेश स्वीकारण्याची शेवटच्या तारखेचा विचार न करता ज्याही वेळेस तुम्हाला वेळ असेल त्या अगोदर तुम्ही लगेच फॉर्म भरून टाकायचा आहे. जनरली काय होतं आहे, काही वेळेस सॉफ्टवेअरमध्ये थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो किंवा लाईट नसू शकते. ऐन वेळेवर धावपळ न होता अगोदर तुम्ही व्यवस्थितपणे शांतपणे फॉर्म भरून या ठिकाणी द्यायचा आहे. त्याच्यानंतर बाकीचे जे काही फॉर्म भरल्यानंतर त्याचे हार्ड प्रिंट तुमच्याजवळ ठेवायचे आहे. पासवर्ड असेल किंवा युजर I D असेल ते सुद्धा तुम्ही प्रिंट काढून तुमच्याजवळ ठेवायचे आहे किंवा तुम्ही ज्यावेळेस ऑनलाईन पेमेंट केले त्याचीसुद्धा स्लिप तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. तुम्ही फॉर्म भरलाय म्हणून तुमच्याकडे काहीतरी प्रूफ असणं आवश्यक आहे. त्यानंतर त्याच्यावरूनच तुम्हाला या ठिकाणी हॉल तिकीट्स काढता येत असते. हॉल तिकीटच्या संदर्भात हॉल तिकीट्स हे जे आहेत हे दहा एप्रिल दोन हजार पंचवीसला सकाळी दहा वाजता शासनाच्या संकेतस्थळावर या ठिकाणी डाउनलोड तुम्हाला करता येणार आहे. संबंधित जे काही परीक्षा संदर्भात तुम्हाला इतर माहिती हवी असल्यास ती गव्हर्नमेंटच्या वेबसाईटला जाऊन S P I Aurangabad dot com या संकेतस्थळावर वेळोवेळी तुम्ही तपासायची आहे. तरीसुद्धा एखाद्या पालकांना जर समजा या ठिकाणी शक्य होत नसल्यास त्यांनी काय करायचं आहे की जे एस एस सी डिफेन्स अकॅडमीचे मा एक मार्गदर्शनासाठी म्हणून या ठिकाणी काही नंबर या ठिकाणी आपण टाकले आहेत की चौऱ्याऐंशी एकवीस सहासष्ट बारा छप्पन्न, त्याच्यानंतर सत्तर अठ्ठावीस झिरो दोन बहात्तर साठ या ठिकाणी या फोनला तुम्ही कॉल करून या ठिकाणी विचारायचं आहे किंवा वेळोवेळी तुम्हाला मार्गदर्शन हवे असल्यास हे अकॅडमीचे नंबर तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल करून दिलेले आहेत. हे अकॅडमीचे मार्गदर्शन म्हणून या ठिकाणी किंवा मार्गदर्शक म्हणून नोट्स क्वेश्चन पेपरच्या संदर्भामध्ये टाकलेले आहेत. हा नंबर गव्हर्नमेंटचा नाही आहे. या ठिकाणी मी उल्लेख करतोय की हा जे गाईडलाईन करतात गव्हर्नमेंटचे नंबर नाही आहेत, हे गाईडलाईन करणारे नंबर आहेत. एस एस सी डिफेन्स अकॅडमीचे गाईडलाईन करणारे नंबर आहेत. तुम्हाला या ठिकाणी परीक्षा संदर्भात परीक्षा कुठे असते, काय असते, त्याच्या संदर्भात त्याच्यासाठी अभ्यास कसा करावा, त्याच्यासाठी अभ्यासक्रम काय असतो, या अनेक गोष्टी या संदर्भात तुम्हाला या ठिकाणी सांगण्यात येणार आहे. जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा सांगतोय की जर या ठिकाणी तुम्ही नवीन असाल तर या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायचं आहे. आणि हो, परत सांगतोय की जर अशाच प्रकारचे कोणी जर सांगत असेल की आम्ही असं देतो नोट्स वगैरे, तर सावधा बाळगून या ठिकाणी पूर्ण सावधगिरीने तुम्हाला प्रवेश घ्यायचा आहे. त्यानंतर सावध का म्हणतो मी, अनेक अकॅडमी अशा आहेत की त्या तुम्हाला बरेच पैसा घेऊन तुम्हाला फसवू शकतात. त्यासाठी अगोदर जे विद्यार्थी मार्गदर्शनाखाली लागले आहेत अशा पालकांचा नंबर घ्यावा, त्यांच्याशी बोलावं, नंतरच.